तर हा आहे किल्ले राजगड. खूप शांत आणि टुरिस्टचा एक असा फेवरेट हा गड आहे. चढणं खूप आहे, चढाई खूप आहे, पण जो इथं एक पीस आहे, शांतता आहे, पूर्ण नेचर असं. आता तरी झाडे वगैरे थोडे वाळलेले आहेत, बट पावसाळ्याच्या दिवशी खूप असं हिरवगार वातावरण इथे असतो. हा जो पुढे चालत आहे तो आहे बालाजी देवकर,
Hi guys.
The Indian प्रॉपर्टीचा ex employee,
No owner.
Yes, फ्युचरचा owner, in फ्युचरमध्ये तो ओनर होणार आहे.
Balaji प्रॉपर्टीचा ओनर.
बालाजी प्रॉपर्टीज. ओके. सेफ्टीसाठी हा एक सेफ्टी केलेली आहे, अँगल्स वगैरे राखून. इथून तुम्ही बघू शकता, हे आहे चढाई, हा आहे एक व्ह्यू. हे आपल्या ऑफिसचे मुले येताना दिसत आहेत. तुम्ही हे व्ह्यू बघू शकता.
एक एक किल झोन, एक एक किल झोन या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
जे पण लोक असे टाकतात ना, जरा सुधरा.
त्यांना पायथान हाना.
लाल असणारा पायथान.
तर तुम्ही आता बघत आहात 70% राजगड किल्ला आम्ही चढून पार केलेला आहे. तरी उर्वरित भाग बघण्यासाठी कमेंट करा आणि पुढील व्हिडिओ बघा.
दृष्टी पाहा लागला डोळ्यात.
जीव घेऊ जाईन.
का लोकांना आवाज मग घरी येते का बघायला?
नाही, गर्लफ्रेंडचं नाव घेतल्याशिवाय येत नाही.
कसं उभा राहिला ते बघा.
होय, पण ऋषी अजून बसला नाही. नोटेड.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
येतोय येतोय.
खालची लेकरं ओरडली.
खालची पोरं
अजून एकदा, अजून एकदा. हा.
सतीश तिथं जाऊन एकदा हे कर.
हो, तिकडे वरडायचे.
शिवछत्रपती संभा
अरे खाल्लं असतंय.
बघ ना. हा बघितलं का?
हा काढ, चल तुझ्या हिशोबाने तुझं. फक्त मला घे फोटो मध्ये. कुठनं बी घे, पण फोटो मध्ये तुम्ही या चला. अभि बॅग घ्यायला लागते आता.
तरी 6 वाजता
बालाजी.
हा कुठनं घेतलं सगळं तर मीच घेतलाय.
बाला ए बाला, त्यांच्याकडे मोबाईल दे की तू थांब तिथंच.
ज्यूस प्यायल्यापासून.
दे त्यांच्याकडे, तिथं दे, वरी जाऊन दे ना. पण तू येशील.
ते मला सांगायचं बॅग सगळ्यात कोणी घेतलं आता?
उमेश गायकवाड स्वतः व्यक्ती.
ए हो एकटी.
मी घेतली
सगळा चढ मी घेतलाय ते ज्यूस प्यायला.
हा उभार तिथंच. ए सावकाश पळू नको.
मी दिसत नाही केला का?
उभा राहा की मग.
हा नाही दिसत तू मग रिंगणात ये ना.
नाही, इकडे इथं इथं थांब.
ठीक आहे. तो कोट दे मला जरा.
वर ये.
आली वरती सगळी.
आम्ही पण दिसलं पाहिजे एवढं वरती नका जाऊ. बाला खाली ये थोडा.
ए यार आम्ही दिसना आता.
अरे बारकी पुढे यार.
हा बस. हा
हा बाहेर दिसत नाही.
अरे या इथं बसा.
काय का जागा एक बस इथं.
बसा बसा या वरती.
हा ये इथं बसतो.
हा बस.
तुम्ही बस खाली.
बाला अलीकडे सर थोडं.
मी दिसतोय का?
तुझ्या सर काय अडचण नाही.
सतीश थोडा पुढे खाली बस. हा थांब तिथं.
ते पांढरा सूट माहित आहे काय? आधी माझ्याकडे आला
हा राहू दे.
मग राहूच दिला सतीश. दे इकडे मी राहिले.
संपलं पाणी आता. काय काय का पाणी बघितलं
नेट बंद केलं, बायको फोनवर फोन करत असेल जेवायला.
जेवायला या.
घरी पोचायला 6 वाजतील आता निघलो तर.
नाही
नाही नाही बरोबर, आपण 11 म्हणलो त्याला, पण त्याने विचारत होते एम का PM.
पाणी टाका म्हणा. हा हे चुकी त्याची आहे.
तुम्ही 11 म्हणला होता, 11ला येऊन जयदीपची
नाही हारण्याचे भय नाही.
तिथं पण आलता का जायचं म्हणून गाड्या फोन आला जयदीपचा नाही आला अजून.
जयदीपला का नाही बोललो घेतलं रे?
त्याला गाडी घ्यायची
डिलिव्हरी असते गाडीची.
आला का?
वेगळा विचार करायचा
लग्न झालं त्याचं?
कोणाचं?
जयदीपचं लग्न झालं?
नाही.
काकडे मग काकडे
तीन गर्लफ्रेंड आहेत.
त्याला
पण हे कोणी सांगायला सांगितलं तुला?
सांगतो असंच माहितीसाठी
काय त्याला नव्हतं माहिती करून घ्यायचं.
तरी सांगितलं
माझा रात्री याला टेन्शन येईल, मला एकच आहे, त्याला तीन तीन.
सतीश जयदीप ब्लॉग बघणार आहे, त्याच्याकडे चालू आहे. तू काय काय बोललेला.
तू ऐकलं की मग
चालूच आहे कॅमेरा.
हा
तुम्हाला मला पाठवतो तुम्हाला आज
खरंच आहे करू त्याला.
कोण
जयदीप गाडी ऐकली.
तू आधी तुझे फोन आलेली पार्टी आलाय 10,000त चेक.
हे पैसे आलं डायरेक्ट.
त्याचा काय 10,000 काय करतो?
कोणता रे?
हे इस्टवालचा म्हणतोय.
काल मला म्हणते
कधी आला चेक?
पहिला आला त्या आला 10,000.
संपला की आता मला राहिला काय?
तीच म्हणतो की त्याला.
पहिला चेक आला डायरेक्ट म्हणला आपल्याला फ्लॅट बघा एक माढामध्ये.
हा ना, पहिलाच चेक आला 10,000 चेक आला मला डायरेक्ट
पहिला चेक आल्यावर
नाही, सकाळी सकाळी मला काय म्हणला,
माझ्या वेबसाईट ओपन करायला लागलं त्याने
बरं बरं ठीक.
म्हणलं ह्या इयरमध्ये तू काय तीन अशा गोष्टी आहेत तू काय अचीव करणार?
येतो येतो नंतर येतो,
ते म्हणलं मी ह्या वेळेस 20 बुकिंग मारणार आणि मला आवडती गाडी. म्हणलं कोणती? म्हणलं फॉर्च्युनर.
हा चालतंय.
म्हणलं फॉर्च्युनर घेणार.
ये नोट किया जाय ही कमेंट मध्ये ह्याच टाइम स्टॅम्प कमेंट
हा चालतंय.
व्हिडिओ मध्ये.
मध्ये टाका. पुन्हा बघतो याला नाही घेतल्यावर
करा मग जेवण मला.
सतीश मला राईट देणार का नाही?
मला ड्रायव्हर म्हणून
गाडी पुसत होतो.
नोटेड.
त्याची डिपेंडर येणार आहे.
ए तुम्ही आपलं काय त्याला पे
आलो.
काय काय म्हणते ती?
ते
पीएचा फुल फॉर्म काय?
वो बातें बताई नहीं,
मला गाडी पुसायला.
पीएचा फुल फॉर्म काय?
वो बातें बताई नहीं,
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
पीएचा फुल फॉर्म काय?
वो बातें बताई नहीं.
सतीश जर फॉर्च्युनर नाही घेतली तर i20 पुसावं लागेल बघ तुला.
हा,
चालतंय, ओके.
हा मेन्शन कर त्याला तिथं त्या टाइम स्टॅम्पवर.
नोटेड.
अरे मी कर्ज काढून घेईल पण
होय
कर्ज तरी दिलं पाहिजे गेला.
वय आहे का तेवढं कर्ज भरायला एवढं?
सेकंड हँड घेईन मी, काय अडचण आहे?
होय
सेकंड हँडला पण लागेल थोडं.
नाही नाही, 20 लाखाची हा दाखवायला झाली, बाद झालं.
एक महिन्यासाठी बारा नाही.
नाही नाही तुझ्या नावावर दुसरं.
म्हणला कधी बाळ्या आताच काम करायचं कमी केलं मोठा ऐकून भाऊ फॉर्च्युनर घेणार कशाला मी नादी लागू म्हणला.
बायका बी आणताना दोन आण त्याला एक आणि तुला एक.
बरं चला चला, लांब वर जायचंय.
बस आहे बाबा थांब पुढं उन्हा नाही.
बस चला बाबा, नाही आता ऊन नाही, चला हळूहळू चला.
थांबाय थोड्या वेळ थांबाय.
थांब जरा थोडं वेळ.
तर माझ्याकडे आहे का बघ
नाही माझ्याकडे सुट्ट नाही दादा, स्वतः तिथं सगळं संपलं.
मला सरबत कालवाल ठेवा.
कामाला राहा.
नाही तर 500ची भरती करा तुमची.
बाला बॅग घ्यायची आहे.
ए यार शांत बस आता.
का सरबत काल नाही ती
मागाशी घेतली तर काय
कोणी घेतलंय मी?
आणायचं ठेवते तुला.
सामान आणायचा
वज होत सगळ्यांनी घेतलेले, तुझं सगळं वज खायला घेतली.
आहे कोण म्हणलं घेतलंय मी तिथं.
आता चार बाटल्या होत्या, 4 लिटर पाणी होतं.
अरे मी कुठे घेतलं माहिती आहे का? सरबत पहिल्या पण मीच वर घेतलंय मी.
वज आपण घेतलं नाही, उमेचा ज्यूस सुद्धा नव्हता.
मग काय तर.
बघ तरी घे.
चला चला,
1000 रुपये होत का? 1000 रुपये
डिपेंड सीझन वर आहे ना, वीक डेज मध्ये कोण एवढं येत नाही.
पाणी दे ना जरा, खोकला लागायला सारखा.
मग काय तर
पाणी दे खोकला.
पाणी नळ टाकी कुठे आहे पाण्याची वरी? नाही नाही, इकडे आहे का पलीकडे तिकडे?
वर आहे वर.
उगाच प्याला.
अच्छा होय,
वर गेलो आपण चालू जागा.
झालं, थोडंच राहिलं.
चलो थोडाही पाणी आहे ना.
चलो मंजिल अभी
सर्वाय करणार चलो.
आत गेले गेले सारा की.
मिलते हैं आगे.
आता चढ नाही.
तुम्ही रोज खाल चलत येता गो सामान्य का वर नाही येतात?
ए पाणी नाही का?
वरून वाट आहे ना, गाड्या येते वाटतात नाही.
हे बघू शकता तुम्ही, हे आहे किल्ले राजगड. काय ना स्क्रिप्ट का व्हॉइस ओव्हर करू नंतर?
चुकली ना? नाही टाक तसंच
नॅचरल ना, तसंच व्हायरल होतं.
नॅचरल. एखादी क्लिप व्हायरल होऊन जाते.
19 मिनिट 34 सेकंद. ते कटारे कसे आहेत अक्षय, तुम्हाला सिग्नल दी वाटत नाहीतर मी जाईल डायरेक्ट दरीत.
हां, जाऊ दे, जाऊ दे.
हे बघ खाली तरी कसली वर आहे बघा खाली.
हे बघा, तर असंच एन्जॉय करण्यासाठी तुम्ही वर्षातनं एकदा येत जावं म्हणून आम्ही पहिल्याच दिवशी आलेलो आहेत वर्षाच्या. पुन्हा आता वर्षभर येणं नको.
पण पहिल्या दिवशीच आमची जिरली आहे, पहिल्या दिवशीच आमची जिरली आहे एवढी मोठी इथं.
जिरली नाही म्हणून त्याला आपली फिटनेस नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्रास होत आहे.
एकच सांगतो, जर तुम्ही गड किल्ले बघायला येत असाल तर मॉर्निंग 6ला गड किल्ल्याच्या पायथ्याशी हजर राहा. 9 वाजता गड किल्ला चला.
पण गड किल्ल्यावरती पण अशी काही आहे ठिकाण तिथे की सीझन बदलल्यासारखं होतं. अचानक थंडी वाजणे, अचानक ऊन लागणे, असं पण होत असते. आता इथे खूप थंडीचं वातावरण आहे. खाली दिसत असेल तर ऊन आहे, इथे थोडी थंडी वाजत आहे.
जाऊ द्या, वाट बघत पण वाट बघणं थोडं गोष्टी सांग.
रेंज बघा, आम्हाला बेगा ब्लॉक मध्ये
त्याची वाट नका बघू, कारण तो एक डायलॉग आहे, काय तुमची वाट बघत बसला तर कमी टक्के बघा.
<laughs>
पण आपण काय तो जोड बघा टमटम केले त्यांनी.
म्हणून म्हणतोय
असंच मोटिवेशन पाहिजे सतीश सारखं.
केसाचं लवकर बघा, वाट बघ नका.
<laughs>
आपल्या हातामध्ये तर काही नसतं. देव बसलेला आहे, देव बघत आहे.
देव बघते म्हणतो असं चाललंय ना.
देव बघतोय म्हणून मी इथवर आहे, देवाचं लक्ष आहे.
देवा म्हणा कॅस लक्ष होणारच नाही.
ए बाया, खाली लक्ष देणार देवाला करायचं.
अरे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
बघा कसं पुस्तक आहे.
खाली लक्ष द्या, नाही तर देवाकडे जातो डायरेक्ट.
देवाच्या मार्ग असेल तर देव बोलून घे.
जर तुम्ही देवा लावला देव तुम्हाला अवश्य बोलवून घेईल.
आज शॉर्टकट आहे लागणार.
शॉर्टकट आहे बघ ऋषी, खाली जायचं असेल तर
अरे वरी जा की व्हिडिओ तुझ्या मोबाईल
की क्या व्हिडिओ लागा
हे अक्षय, घाबरली कसं काम केलंस?
ओके,
बसला नाही का तिथे?
आता घे, जा की तू वरी जा ना, तुझी वर.
मोबाईल मोबाईल दे माझा.
गोविंदा तू खाल घे. तुझ्या माझं देतो वरी, तुझा दे ना खाली.
होईल.
हे तर व्हिडिओ व्हिडिओ बघ काढ की मग व्हिडिओ.
माझ्याकडे आहे की. थांब थांब, दोन मला सेट होऊ दे.
व्हिडिओ राहू द्या, पडायचं मी लवकर. चल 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 चल.
वन.
लांब उडी का
5 25 80.
कॅमेरा ओपन करून दिला मी.
वन.
फोन पेचा बी तीच पासवर्ड
अरे नीट चालत नाही का? कसं पण चालतं. अय जा उमेश.
इथनं सच नाही बोलणार आता.
थांब ना, चालू करू दे.
वरच.
वर लावून
ए, तुझा आहे.
आके व्हिडिओ काढला बरं का मग.
कोणाचा
तू फक्त कर, कटसिन कर.
नाही करणार मी, नॅचरल अपलोड करणार सगळं.
तर दोघं बाई बाई ठेवले तुम्ही.
मग तुझं युट्यूब
जावा लवकर.
माझं उडत नाही, माझं मॉनिटर
उडवतो मी, बघ की.
त्याला अक्षय होय, इथं काय
गुफा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज
जाऊ का, जायचं का शॉर्टकट?
<laughs> शॉर्टकट नाही भेटायचा, बिबट्या भेटून आतमध्ये जाऊन.
जय.
बिबट्या
अयो, इथं कसं सांगू
म्हणून म्हणतोय ग्रीपवाले शूज आणा पुरव.
तुला? प्रमोशन करते काय? स्पॉन्सर केलं काय प्रमोशन तुला?
DSC वाल्यांनी मला सांगितलं माझ्या बुटाचं प्रमोशन कर, मी तुला $5 देतो.
पर परचेस.
मुक्काम 30 ते 5 काय 8:30 ते 5 पर्यंत मुक्काम आहे.
अरे तिथं पण आहे की रोड, तो तिकडे बघ.
कुठे?
तोक.
कुठं
सोयरे हो.
कुठं?
सोयरे हो.
तोक तोक.
ए काकड्या.
अरे मग तिथनं आलो की आपण.
नाही.
अरे तिथनं आला की लागा बावचला काय ते.
ए काकड्या.
नाही तर कुठे सर्व जाऊन घेते ना.
पॅराशूट द्या की मला इथे.
कसला व्ह्यू आहे ह्या व्ह्यू साठी इतकी खास मेहनत केली आपण.
कोणी दिला मिस कॉल एवढा बारीक जयदीपचा
70 किलोमीटर
ए थांबा थांबा, इथं अंधार येतोय, वर जा वर जा.
चोर दरवाजा चला बस. काहीच नाही, हिव तर घ्यायचं ना बाबा.
रुकना रुकना नहीं है. हा है चोर दरवाजा.
नाही.
आणखी
पाहू शकतो का पाणी?
नाही, इथे पोहण्यास मनाई आहे.
मासे आहेत.
छोटे छोटे मासे दिसत आहेत त्या.
कुठलेलं आहे
अरे चाटोय ती काय मासे लागा मासे
बघा, एवढं वरी पाणी.
एवढ्या वरी मासे कुठून आले असते?
किती खोल असतं उन्हाळ्यात येऊन बघावं लागेल.
जाऊन बघ.
उन्हाळ्यात पाणी, उन्हाळ्यात पाणी असतं याच्यात.
थोडं करा.
थोडासा
आपण 12 महिने एवढंच मस्त करत की
खायलाच काय नाही ना पण.
लोटेड पॉईंट. चला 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 आपल्या
चाटवाय मासा येतं काय?
मासा आहे ते.
माग दिसते ना.
अरे चाटवाय सर्जापूरच्या तळ्यात होत तसलं चाटवाय.
अरे मासा आहे, मासा आहे
चाटू म्हणजे काय?
हा
बेडक चाटू म्हणजे चाटू.
अरे पद्मावती मासे आहे, चल.
ए ब्लॉक चालू
नाही म्हणते तुम्ही मग.
खायला आणायला पाहिजे होतं काय तर, एवढंच म्हणाल मी. होय, मला खायला आणायला पाहिजे होतं काय तर, एवढंच म्हणाल. तिथे खायचं माझं वेळ झाले.
शिवाजी महाराजांच्या काळातली ती तोफ.
बालाजी कसं वाटतं, बरं वाटतंय का?
तो बघ काळातली शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
गोळा आहे का बघा, गोळा दिस टाकतो तो गोळा. बॉम्ब टाक, बॉम्ब टाक आपला. आणि बॉम्ब.
सतीश लवकर
तो याची का पबजी उचलती का? आईच्या गावात कसलं जड होतं काही.
हो काय आता गोळा आहे का?
ए लागन सर बाजूला.
जिवंत आहे, जिवंत आहे.
<laughs>
हो यार साप आहे.
हा.
हे खरंच साप आहे.
हा.
बघ खरंच साप आहे. फरवट ते टिपक टिपक बघ, चष्मा काढून बघ.
नाही रे,
अरे परोड आहे.
मोकळी तोफ आहे.
काय असं कवट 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 पडले. कवट लय छान लागतं खायला. बोर हो तिथं बोर पाड कवट कुठं आहे खायला? मला बी खायची.
विश्वजीत का मुक्काम आज पक्का है शायद गढ़ पे ही, क्योंकि
वाचला
ते शिकला नाही तू काय?
बहुत दूर से आए हूँ,
तिथलं विसरलं जरा आता. ते सांगा की मला जरा इतिहास ह्या गडाचा.
उधर से.
अरे तो तिथं
उमेश, अरे सर्वांचा लाडका उमेश गेला.
प्यायला लाज होती इथं दिसतो. एवढं चढून सुद्धा
अरे विश्व सर्वांचा लाडका उमेश.
लाडका मी हा काय गेला तुम्ही
तर हा काय
ब्लॉग चालू आहे का बस.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग मध्ये हागू नको सतीश.
4-10 हजार रुपये काय नाही का?
बालाजी खूप शांत झालेला आहे. काय झालं काय माहित नाही बालाजीचं.
बालाजी बोलला की ठसका लागतो बालाजीला.
काय झालंय बालाजी?
काय नाही भाई, कस का लागला होता जरा.
त्याला अजून माणसाने फिरायला चांगला मुक्काम करायचा आपण. अभिषेक बरोबर थोडं वजन होईल. जॅकेट घेऊन आला कारण जाताना त्याला माहिती.
बालाजी हेल्प मी. हे बघू शकता बाले किल्ला मार्ग. महादेव.
हो ना, कुठलं होतं ना बघायला दुर्बीण टाईप. त्या किल्ल्याच्या टोकावून त्या किल्ल्यावर तिथलं दिसतंय सिंहगड तिथं
कपल्स कपल्स
तोरणा किल्ला पण इथून दिसतो आणि सिंहगड पण दिसतो म्हणते धुकाच्या पलीकडे.
हा रायगड
कसलं डोंगर डेंजर.
7 ते 8 किलोमीटर म्हणून. पहिल्या जन्मात जर मी असतो तर आता लय पबजी बाहेर खेळलो.
हा
टाकला असता.
हा
काय घ्यायचं होतं?
नाही सगळ्यात टॉपचा खिलाडी असता वर्ल्ड मध्ये.
या इथं खाली गेलो.
मोहळ मोहळ बघू शकता इथे.
ती नाही भाई, हो हो इथं पण आहे, हो तिथं पण आहे, हो तिथं तर
पडलो असतो खाली आपण.
हे बार काय झालं?
लय मोठा आहे.
दगड बिगड मारणार कोणी?
हो तिथं, हो तिथं कोण कसला डेंजर सांग.
तिखट मध लागतो म्हणतात आग मोहळाचा. मसाला टाकलेला असतो का त्यात.
होतील बघ असे मासे चालतात.
आता मेन टप्पा पार केला आहे इथे.
नवीन आहे.
Diploma, diploma.
क्या ब्लॉगर बनेगा रे तू?
खूप हार्डेस्ट असा ही चढाई आहे आणि
काल ऍडमिशन झाले, काल ऍडमिशन झाले.
ए सतीश, मागे सर.
काय नाही गेला तरी अडचण.
व्हेरी चॅलेंजिंग आहे.
बरं काढा. हा, जाऊ दे जरा जास्त तो
बाळ आहे बाळ ऐक नाही सांभाळायला.
चिन्मयला बाग पाडशी व्हिडिओ काढायला.
पण मिळालं नाही.
होय बिबट्या असू दे.
गप की.
बिबट्या.
बस ना तिथं, आम्ही बसू तर फोटो घे.
अरे यार, आज तर आलो तुझी.
आम्ही फोटो घे की, आम्ही बसतो. तुला काय वाटलं?
उभं राहून व्हिडिओ काढ.
धन्यवाद, धन्यवाद. बस आमची जिरली.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के.